युट्यूबर जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Pandurang Waghmare यांनी यूट्यूबच्या दुनियेत एक वेगळा इतिहास केलेला आहे. लॉकडाऊनमध्ये यांनी सुरुवात केली.
पांडुरंग सरांची एंट्री झाली हॉलमध्ये.
नमस्कार मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं मी पुण्याला एका शोला जाणार आहे. तर हाच तो शो ज्या शोच्या स्टेजवरती आत्ता सध्या मी इथं उभा आहे आणि थोड्या वेळामध्ये शोला सुरुवात होणार आहे. बॅक स्टेजला मी आता सध्या थोडंसं बघतोय. तो महाराष्ट्राचे हास्य सम्राट जॉनी राऊत सर आहेत, सत्यपालजी आहेत आणि जॉनी लिव्हर सरांचा आज वाढदिवस आहे, त्याच्यानिमित्त हा शो आयोजित केलेला आहे. तर हा आतला पडदा आहे, वरच्या लाईट्स बघा कशा आहेत. आमचा पण शो असाच होईल लवकरच. आता सध्या मित्रांनो मी जसं की तुम्हाला सांगितलं मी कार्यक्रमाला जाणार होतो शोसाठी पुण्यामध्ये. जॉनी लिव्हर सरांच्या वाढदिवसानिमित्त जो काही खास कार्यक्रम आयोजित केला होता त्यामध्ये दिग्गज चार हास्य सम्राट येणार होते. त्यापैकी जॉनी राऊत सर जे की माझे आदर्श आहेत, गुरुवर्य आहेत, यांच्याकडे बघून मी खूप साऱ्या कला शिकलो, आवाज शिकलो, स्टँडअप कॉमेडी कशी करायची असते यांच्याकडून खूप साऱ्या शिकलो.
नमस्कार, मी आपल्या सगळ्यांच्या जवळचा मित्र झी मराठी हास्य सम्राट सिने अभिनेता तुमच्या सगळ्यांचा लाडका बाला अर्थात जॉनी रावत. काय काय मित्रांनो, तुम्ही मला झी टीव्हीवर पाहिले, हास्य सम्राटमध्ये पाहिले. आज माझ्या या मित्राबरोबर भेटून मला फार बरं वाटतंय. याच्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही लाईक करता, सबस्क्राईब करता आणि याच्यावर भरभरून प्रेम करता. जशी माया, जसं प्रेम, जसा आशीर्वाद तुम्ही माझ्यावर केला तसा आशीर्वाद तुमचा याच्यावर राहू द्या. आज आमचे गुरुवर्य ज्येष्ठ अभिनेते king of comedy Johnny Lever सरांचा आज वाढदिवस आहे. आमच्या कलाकारांकडून आणि माझ्या मित्राकडून, संपूर्ण महाराष्ट्राकडून, संपूर्ण भारताकडून, संपूर्ण जगात जिथे जिथे लोक हसतात त्या सगळ्यांकडून जॉनीबाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांना God bless you. Thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you. चला मित्रांनो, तर आता आपण शोची तयारी करूया आणि बघूया. Bye bye. त्याच पद्धतीने मित्रांनो आज या शोसाठी उपस्थित आहेत बघा डी महेश.
आमचा मित्र हा ब्लॉगर, खूप छान त्याचे ब्लॉग आणि त्याला व्ह्युअर्स एवढे आहेत आणि खरंच तो मेहनत करतोय.
Thank you sir.
बारामतीहून खास आमचा हा शो बघायला आलाय, महाराष्ट्राचे हास्यसम्राट, त्याच्यापैकी मी एक डी महेश. आणि खरंच आज आम्हाला आनंद होतोय की आमचे सगळ्यांचे गुरु जॉनी लिव्हर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं हा शो आम्ही पुण्यामध्ये करतोय आणि बारामतीहून खास हा तो शो अटेंड करायला इथे आलेला आहे. मित्रा, तू पण Solid blog बनवतोस आणि असेच ब्लॉग बनवत जा, मजा येईल, धमाल करूया.
Thank you. Thank you. Okay.
All the best.
फायनली मित्रांनो, आपण बसलो आहे शो बघण्यासाठी सेकंड सीटवरती. समोर आहे जो स्टेज आहे आणि साईडला बघू शकता पाठीमागं ऑडियन्ससाठी सीट आहेत, बट सध्या अजून ऑडियन्स आलेला नाही, त्याच्यामुळे शोला थोडंसं लेट होतं आहे, पण होईल लवकरच चालू शो. ऑलरेडी एक तास लेट झालेला आहे शो. तर त्या ताईंना विचारू आपण, कधी आला तुम्ही मॅडम, कधी आला तुम्ही?
मी 5 वाजता येऊन बसली.
आता 6 वाजले आता.
हा, आता 6 वाजले.
ऑलमोस्ट सगळेच त्याच वेळेस येऊन बसलेले आहेत.
हो.
हां, बट असो.
Thank you very much. Thank you. नमस्कार, आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मी हार्दिक स्वागत करतो. माना का चश्मा गांधी का है, माना का चश्मा गांधी का है, माना के झंडा कांग्रेस का है, माना के झाड़ू अरविंद केजरीवाल का है, लेकिन वो झाड़ू में जो डंडा किया ना, वो मेरा है. हे सगळ्यांना माहिती असतं कुठे काय.
जरा जोरदार तालियां आपके लिए, जोरदार तालियां. हम तेरे बिना अब रह नहीं सकते.
अरे बाई ग, खूप सुंदर लोक.
धन्यवाद. माझ्या स्वागताला ज्या काय चार पाच टाळ्या तुम्ही वाजवलात. लोक इथं एका गावात मी शो केला, 3 तासाची बोलणी झाली, 3 तास कार्यक्रम करायचा. हळूहळू लोक जात होते, रात्र होत होती. शेवटपर्यंत एक माणूस बसला होता. त्याला बोललो, तू खरा श्रोता आहेस, तू शेवटपर्यंत थांबला, तुझ्यामुळे मला पेमेंट मिळणार आहे. तो बोलतो, काय नाही, मी साऊंडवाला आहे, तुम्ही गेल्याशिवाय मी जाऊ शकत नाही. अशा गमती जमती आमचं लोकल ट्रेनमध्ये शनिवारचे भेटतात तारीफ करणारे. यार राजू, ये मेरा शाहरुख, मेरा सलमान, मेरा नागार्जुन, मेरा ऋतिक रोशन. अरे चिकने, पैसा देणार है. बोलो, शाहरुख, सलमान, नागार्जुन, ऋतिक ठीक है, चिकने? बोले, जे काम 6 वर्ष फेअर अँड लवली नाही केलं त्यांनी 6 सेकंडमध्ये करून टाकलं. मी पण खुश झालो. हाय रे मुझे चिकने कहा, तू भी अंगार है. काय म्हणालो मी? हाय रे मुझे चिकने कहा, तू भी अंगार है. तो बोला, हाय रे, वैसे वो परेशान करे, बाकी भंगार है. ज्यादा टाइम का गोटी मत कर राजू, आजा या बाजू, पैसे देणार है. त्याला 5 रुपये दिले तर नाराज झाला, इतना तारीफ कैसे, 5 रुपये दिया. तर का नाही फुकट शाहरुख सलमान? बोला, तू तो सदाशिव अमरापूरकर आहे. धन्यवाद. आणि तिचे एक्सप्रेशन असे होते.
तोंड असं काय करतात, असं वाटतं चिंचेचा लोणचं खाऊन आले. हे अरे बापरे. रूपाची खाणं नजरेचं बाणं, रूपाची खाणं नजरेचं बाणं, तेरे का मला मारते चकरा, इकडून तिकडून मारते चकरा. औरत की इज्जत करता इसलिए चुपचाप बोल रहा मैं, नहीं तो बहुत डेंजर आदमी मैं, डेंजर मतलब एक नंबर का भयंकर आदमी मैं. हे शांत भाई, बचपन में स्कूल में तू और मैं कबड्डी खेलते थे, कबड्डी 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 के चक्कर में कब बड़ी हो गए पता भी नहीं चला.
मला वाटलं माझा नंबर येणार की नाही, झोपलो तो मागे. फार बरं वाटतं पुण्यामध्ये कार्यक्रम करताना प्रत्येकाला, कारण आपली इज्जत आहे, कारण आपली इज्जत आहे. मी आज झोपलो होतो, बाहेरून पोलीस मला म्हणतात, बाबल्या बाहेर आओ, बाबल्या बाहेर आओ. मी बोललो, तुम्हारे में हिम्मत है, तुम अंदर आओ. ते दरवाजा तोडून आत, मी मागच्या दारातून बाहेर. का? कारण आपली
तू क्या गेला, तू क्या गेला, बाई गेला. 40 गोलियां लगी हैं. राधा राधा, हम काम कभी नहीं करते आधा. राधा, जाओ साड़ी पहन कर आओ, जो सुहागरात में पहनी थी उसको देखे बिना हम नहीं मरेंगे. राधा, हम नहीं मरेंगे हम.
होली कब है, होली कब है, कब है होली? युट्यूबर जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Pandurang Waghmare यांनी यूट्यूबच्या दुनियेत एक वेगळा इतिहास केलेला आहे. लॉकडाऊनमध्ये यांनी सुरुवात केली आणि खास बारामतीवरून हा या ठिकाणी आलेले, जरा याला पण आपण आशीर्वाद द्यायचा आहे. जॉनीबाईंचा भक्त आहे, जॉनी लिव्हर साहेबांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खास आलेला आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, आभारी आहोत. चला, यानंतर खऱ्या अर्थाने ज्यांची कॅसेट ऐकून
फायनली मित्रांनो, आपला जो कार्यक्रम होता पुण्याचा तो संपलेला आहे आणि या ठिकाणी पण आपल्याला आपले फॅन्स भेटलेले पुण्यामध्ये. सो सगळ्यांना हॅलो हाय. तर खूप छान प्रकारे इथलं ऑडियन्स आहे, त्यांनी खूप सारा रिस्पॉन्स दिला आणि सेल्फी पण काढलेत. आता आम्हा सर्वांना जायचं आहे पाठीमागं. तुमच्याबद्दल काय सांगायचं मॅडम?
या माझ्या सासूबाई आहेत.
अच्छा.
मी माधुरी आव्हाड, या शशिकला आव्हाड.
अच्छा. अच्छा.
जेव्हा पांडुरंग सरांची एंट्री झाली हॉलमध्ये, तर आल्या आल्या सासूबाईंनी सांगितले की हे खूप मोठे युट्यूबर आहेत आणि ते बारामतीवरून आलेत.
अच्छा. अच्छा अच्छा धन्यवाद. हो हो.
तर कार्यक्रमानंतर त्या म्हटल्या की चला आपण त्यांच्याशी बोलूया. तर छोटासा आम्ही सेल्फी काढला.
Okay.
खूप छान वाटलं सर भेटून तुम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you very much.
धन्यवाद.
सर्वात पहिल्यांदा तुम्ही ओळखलं, thank you, धन्यवाद. चला, ओके, thank you.
तुम्हाला अशीच प्रगती मिळत राहो.
आमचा पण नक्कीच पुण्यामध्ये कार्यक्रम होणार आहे, त्यावेळेस सगळ्यांनी या.
नक्की नक्की नक्की
ओके, चला.
नक्की येऊ, आम्हाला तुम्ही विसरू नका.
नक्की.
नाही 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 नाही, सर्वजण आहात तर कलाकार आहात, नाही तर कलाकार काय कामाचं नाहीये.
मी संगीता देशपांडे.
भेटूयात.
चला, बाय बाय. जाता जाता पुन्हा एकदा आपल्याला फॅन्स भेटलेले आहेत, हे सुद्धा कार्यक्रम बघण्यासाठी आले होते. तर कसं वाटला कार्यक्रम तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
आणि हा तोंड दुखला. आणि तर तुम्ही तुमच्याबद्दल काय सांगायचं का तुम्हाला कार्यक्रमाचं वगैरे? हा? घरून भांडण बिंडण करून नाही ना आले?
नाही, घरून फोन येतात म्हणून आम्हाला लवकर जायचं, उशीर झालाय.
फोन येतात का? Okay okay, thank you, thank you.
आम्ही खूप एन्जॉय केला,
हसून आवाज बसला नाही ना? <laughs> चला चला, बाय बाय, गुड नाईट.
नाही रे, पटकन.
कार्यक्रम संपला आणि आता आपण निघालोय सगळेजण घरी. आणि बघा मित्रांनो, मसाला ऑर्डर केला होता ताईने, तर ताई डायरेक्ट स्टेजवर आल्यात मसाला घ्यायला. कार्यक्रमाला होता का तुम्ही?
नाही.
नाही का? डायरेक्ट मसाला.
आम्ही एक तास बाहेर थांबलोय.
अच्छा, मसाल्यासाठी.
8 वाजल्यापासून थांबलोय आम्ही.
बरं असं चला, यांना एक मसाला देऊया आणि आपण पण निघूया बारामतीला.